नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की रोज रात्री झोपताना असं एक स्तोत्र म्हणायचं तुम्हाला की ते खूप प्रभावशाली आहे आणि ते आहे दत्तात्रय स्तोत्र. ते म्हटल्यावर तुमचे सगळे संकट दूर होतील आणि सगळ्या अडचणी मार्गी लागतील. तर ते मी सांगते तुम्हाला की ते कसं करायचं. दत्तात्रय द्वादशम नामस्तोत्रम हे स्तोत्र रात्री तुम्हाला झोपताना एक वेळेस म्हणायचं आहे. तर या स्तोत्रामध्ये दत्तात्रय महाराजांचा 12 वेळेस त्यांच्या नामाचा उल्लेख केला आहे आणि ही 40 दिवसाची सेवा आहे. रात्री तुम्ही मोबाईल न बघता जर हे स्तोत्र जर म्हणून तुम्ही झोपला तर तुम्हाला वाईट स्वप्न पडणार नाहीत, वाईट विचार मनात येणार नाही. आणि मोबाईलमध्ये तुमचा असा तास तास दीड तास असाच चालला जातो, तर तो वेळ तुम्ही हे स्तोत्र म्हणण्यात जर हे केलं तर तुमचं तेवढंच चांगलं होईल. तर तुमच्या काही इच्छा असतील किंवा लग्न जमत नसेल किंवा मनासारखा जोडीदार हवा असेल तर तुम्ही हे स्तोत्र, ही 40 दिवसाची सेवा करू शकतात. संकल्पयुक्त सेवा करा, नक्की नक्की तुम्हाला त्यात यश मिळेल. तुम्ही जर आर्थिक संकटात जर असणार किंवा खूप काही टेन्शन आलेलं असेल तर नक्की तुम्ही ही सेवा करा, संकल्पयुक्त करा. रोज रात्री झोपण्याच्या आधी एकच वेळेस म्हणायचं आहे हे स्तोत्र, असे 40 दिवस करा. बघा तुमचे संकट लवकरात लवकर दूर करतील महाराज. किंवा कितीही तुम्ही देवाचं करतायत, स्वामींचं करतायत, तरी संकटं येतातच आहेत. तर त्यातून मार्ग निघण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे स्तोत्र खूप कामात येणार आहे. तर असं आहे हे श्री दत्तात्रय द्वादशम स्तोत्रम. नक्की सेवा करा. कितीही संकटं असतील, अडचणी असतील, जोडीदार मनासारखा हवा असेल, इच्छा पूर्ण करण्याच्या असतील तर नक्की या स्तोत्राचं रात्री झोपण्याच्या आधी एक वेळेस पठण करा, संकल्पयुक्त करा, नक्की तुम्हाला फरक पडेल. 40 दिवसाची सेवा आहे. कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा, गुरुवारपासून सुरुवात करा, अतिशय योग्य होईल आणि मनासारख्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो, सगळ्या अडचणी लवकरात लवकर दूर करो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.